या लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख आणि ग्रामीणचे आमदार राजू पाटील,
इतर सर्वच पक्षाचे प्रमुख, उपस्थित बंधू भगिनींनो, आज त्यामागचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे पंधरा तारखेला प्रमाणे राजसाहेब ठाकरे यांची बारा तारखेला होणार आहे आणि त्या दृष्टीने नियोजन करण्यासाठी सभा बोलावलेली आहे. गेल्या दोन महिन्यापासून खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आपला प्रचार करत आणि चांगल्या प्रकारचा प्रकारचं वातावरण आहे, चांगला टेम्पो निर्माण झालेला आहे आणि उसळीला सुरुवात केली. अंबरनाथ येथे पूर्व पश्चिम दोन्ही विभागामध्ये उत्स्फूर्त असा प्रति लहान मुलं असू द्या, महिला, सर्वांकडूनच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे आणि सर्वच पक्ष असं काही जणांना वाटत होतं, पण प्रत्येक जण आपापल्या जागेवर निष्ठावंत आहे याची प्रचिती आणि हाच टेम्पो पुढे सातत्याने टिकवून ठेवणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आणि त्या या दृष्टिकोनातून पंधरा तारीख नरेंद्रजी मोदी यांची जाहीर प्रचार सभा आहे.